बेलोरा येथे शिक्षकांचा सत्कार समारंभ आयोजित. दिनांक 26 जानेवारी गुरुवार रोज बेलोरा येथे जिल्हा परिषद माध्यमिक शाळेमधील शिक्षक व शिक्षिका तसेच अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कार्यालय बेलोरा येथील कार्यरत सचिव या सर्वांचा 26 जानेवारी या दिनाचे औचित्य साधून यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभ घेण्याचा उद्देश हाच की जसे आई वडील त्यांच्या मुलांना घडविण्यात मोलाची भूमिका बजावतात, त्याचप्रमाणे शिक्षक व शिक्षिका, अंगणवाडी सेविका तेवढीच भूमिका पार पाडतात. म्हणून 26 जानेवारी या दिनाचे औचित्य साधून या कार्यक्रमाचे आयोजन बेलोरा येथे करण्यात आले. त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य सौ शीलाताई धुर्वे, सौ सुमनताई तायोडे, सौ प्रतिभा काचरे, श्री गोपाळ तायोडे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आणि हा सत्कार समारंभ पार पाडला. त्यावेळेला बेलोरा येथील प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते. प्रतिनिधी shital yuvnate, LOKSEWA TIMES NEWS, Warud.
Shrimati योगिताताई सांबारे शिक्षिका यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य सौ सुमनताई राजू काकडे करतील असे
Snow Music Studio.
Shrimati रेखाताई कुमरे अंगणवाडी शिक्षिका यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य सौ प्रतिभाताई श्याम कात्रे करतील असे मी त्यांना विनंती.
Snow Music Studio.